नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत बिना कांदा लसणाची डाळ वांगी. डाळ वांगी तयार करण्यासाठी आज मी घेतलेली आहे 1 वाटी तुरीची डाळ. कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. 5 ते 6 वांगी, अर्धी वाटी तेल, 1 टोमॅटो, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, आलं, हिंग, चिमूटभर हिंग आणि 1 चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी, धने पावडर, लाल तिखट, काळा मसाला, पाव चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ. चला तर मग करूयात फोडणी. चला तर मग आता आपला गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण तेल घालून घेऊया. मी साधारणतः 2 ते 3 चम्मच तेल घेतलेलं आहे. आपलं तेल आता गरम होऊ देऊया. तेल गरम झाल्यावर याच्यात आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर याच्यातच आपल्याला आता अर्धा चम्मच जिरं, चिमूटभर हिंग, आलं, 2 हिरवी मिरची, याला थोडं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करायची. याच्यातच आता थोडासा कढीपत्ता आणि किसलेलं खोबरं 1 ते 2 चम्मच, हे थोडंसं लाल होईपर्यंत परतून घेऊया. आपल्या खोबऱ्याला आता छानपैकी ब्राऊन कलर आलेला आहे. याच्यातच आता आपण एक चिरलेला टोमॅटो घालूया.
टोमॅटो थोडासा लवकर मऊ होण्यासाठी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून थोडंसं झाकून ठेवूया 5 ते 10 सेकंद. आता आपले 5 ते 6 सेकंद झालेले आहेत. टोमॅटो मऊ झाला का बघून घेऊया. आता आपला टोमॅटो शिजलेला आहे. याच्यातच आपण 1 चमच धने पावडर, 1 चमच लाल तिखट, पाव चमच हळद. आपण डाळ शिजवताना त्याच्यातही थोडी हळद आणि मीठ घालून शिजवून घेतली, त्याच्यामुळे हळद आणि मीठ थोडं कमीच वापरायचं आहे आपल्याला. शिजताना हळद मीठ घातल्यानं वरणाला छान चव येते. आपला मसाला आता थोडा परतून घेऊया. आपला मसाला आता परतून झालेला आहे. याच्यात आता आपल्याला वांगी घालायची आहेत. मंद आचेवर हे 2 ते 3 मिनिटं चांगलं एकजीव करून घ्यायचे. वांग्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यातच आपण आज शिजलेलं अर्धवट शिजलेलं वरण घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे वरणाचं डाळीचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि मीठ हे सगळं एकदा मिक्स करून याच्यात आपण पाणी घालणार आहोत.
ओके. आपल्याला वांगे शिजायला थोडं पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्तच वापरायचं आहे. आणि याला आता 5 ते 6 मिनटं वांगे शिजण्यासाठी ठेवूया. झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजू देऊया. आता आपले 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. चला चेक करूया आपली डाळ वांगी शिजली की नाहीत. आपली तुम्ही बघू शकता वांगी चांगली गळलेली आहे, त्याच्यात छानपैकी डाळ वांगी शिजलेली आहे आपली. आता आपण गॅस बंद करूया. याच्यात आता थोडी हिरवी कोथिंबीर टाकायची आणि याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मी आपल्या डाळ वांग्याची भाजी एका डिशमध्ये काढलेली आहे. खूप चवीला खूप छान आणि सोप्या पद्धतीने केलेली ही भाजी नक्की एकदा घरी ट्राय करून बघा.